नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायत हातेरी मध्ये बोरीचापाडा येथे पेशामधून भजन सामान खरेदी. ग्रामपंचायत हातेरी मध्ये बोरीचापाडा पेशा गावामध्ये लोकनियुक्त सरपंच रतन कोकाटे व सदस्य दिनेश फुफाने, सदस्य पार्वती खानझोडे, शनिदास खानझोडे व ग्रामसेवक प्रशांत सोनेरी साहेब यांनी गावामधील भजनाची आवड लक्षात घेऊन भजन सामान खरेदी केले आहे. गावकरी व तरुण मंडळी, महिला यामध्ये एक भजनीय वातावरण पाहावयास मिळाले. तरुण मंडळी ही व्यसनापासून दूर राहून चांगले विचार घ्यावे हा यामागचा उद्देश आहे. यामध्ये बोरीचापाडा गावकऱ्यामध्ये व भजनी मंडळ बोरीचापाडा आनंदाचे वातावरण बघावयास मिळाले. वार्ताहर कॉर्डिनेट जव्हार तालुका गणेश दळवीची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.